तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
rashiwade येथीलधनगर समाजातील युवा नेते सुनील खानू जोंग यांनी येथील परशुराम विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप केल्या. तसेच शिवगर्जना कबड्डी खेळाडूंना किटचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यावेळी परशुराम विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करताना मुख्याध्यापक कुंडलिक हातकर, शिक्षिका गीता कोळी, स्मिता कांदलकर, शारदा वाडकर, शिक्षक आनंदा पाटील, संदीप इंगवले, विद्यार्थी तसेच शिवगर्जना कबड्डी संघाच्या खेळाडूंना किटचे वाटप करताना मार्गदर्शक आनंदा शिंदे, सचिन गुरव, अशोक जोंग, कोच राजेंद्र परीट, मयूर नकाते, धीरज जोंग, स्वप्नील लाड, आशिष जोंग आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.